नवरोबाचा ना शेतातून कॉल आला की रात्रीच्या जेवणात मस्त अशी shev tamatar chi bhaji बनव, येताना सोबत shev घेऊन येईल. म्हटलं ठीक आहे. मग मी पण मस्त अशी वाटणाची तयारी केली. चुलीमध्ये मस्त कांदा, खोबरं भाजून घेतलं, तव्यावरती लाल मिरच्या भाजून घेतल्या आणि मस्त पाट्यावरती हे सगळं वाटण वाटून घेतलं. आणि मग काय, नवरोबा शेतातून आले पण shev आणायचं मात्र विसरून गेले. मग काय, बाहेर पाऊस पडायला पण सुरुवात झाली आणि स्वयंपाकाला पण उशीर होत होता. मग मी काय केलं, मस्त एका भांड्यामध्ये थोडंसं बेसन घेतलं, त्यामध्ये थोडंसं तिखट, हळद, मीठ घातलं आणि याचं छान बॅटर बनवून घेतलं. नंतर कढईमध्ये तेल घालून तयार वाटण घातलं, त्यामध्ये हळद, गरम मसाला, धने पावडर घातली आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेतला. बारीक कापलेले टोमॅटो घालायचे, गरजेनुसार गरम पाणी घालायचं आणि याला एक उकळी आणून घ्यायची. उकळी आल्यानंतर आपलं जे बेसनाचं बॅटर होतं ते झाऱ्यावरती घ्यायचं आणि दाखवल्याप्रमाणे डायरेक्ट या उकळलेल्या रशामध्ये आपल्याला असे छोटे छोटे shev बनवून घ्यायचे आहे. 2 मिनिट रशामध्ये शिजवून घ्यायचं, नंतर बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा.
आहे.
तर घरात भाजीला काही नसताना मस्त अशी झटपट होणारी shev tamatar chi bhaji बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.